सुरुवातीला आपण जरा एक घोषणा देऊया. तुम्ही तयार आहात का? सगळेजण तयार आहात? मी म्हणेल हम सब, तुम्ही म्हणायचे हम सब. आवाज बाहेर नाही गेला. आवाज आला का तुम्हाला बाहेर? नाही आला. जरा मोठ्याने म्हणावं लागेल. आता आवाज देण्याची वेळ आलेली आपल्याला. आता असं रुसून असं अंग राखून काम चालणार नाही. आता अंग झाडून काम करावं लागेल आपल्याला. हम सब, हम सब, हम सब. मी म्हणेल हर जोर जुल्म की टक्कर में, तुम्ही म्हणायचं संघर्ष हमारा नारा है. हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में. अजून एक गोष्ट देऊया. मी म्हणेल लढेंगे, तुम्ही म्हणायचं काय? लढेंगे, लढेंगे, लढेंगे. त्या घोषणा याच्यासाठी दिल्या की या घोषणातून बराच मोठा संदेश जातोय. आज या बैठकीच्या महाविकास आघाडीच्या Bhor विधानसभा मतदारसंघातील निमित्तानं त्याचं स्वरूप बैठकीचं असताना त्याचं मेळाव्यात रूपांतर झालं आणि याच्यासाठी इथे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या संसद महारत्न देशातल्या एकमेव आदरणीय सुप्रियाताई, त्याच पद्धतीचं काँग्रेसचा विचार ज्यांनी अद्यापपर्यंत सोडला नाही, एकनिष्ठता काय असते ती दाखवून दिली, असे युवा नेते आणि या भागाचे लोकप्रिय आमदार संग्रामदादा थोपटे, तिन्ही पक्षाचे तिन्ही तालुक्याचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, मान्यवर मंडळी, मी नाव घेण्यात वेळ घेत नाही, पण इथं बसलेले सगळेच मान्यवर अगदी नामोल्लेख करावे असे आहेत. पुढे सुद्धा अनेक महत्वाचे पदाधिकारी बसलेले आहेत. मी मुद्द्यावर येतो थेट. आधीची भाषणं मी चांगली बारकाईने ऐकली. काय चाललंय सध्या राजकारणामध्ये असा प्रश्न शहाण्या माणसाला पडतो, सुज्ञ माणसाला पडतो. राजकारणामध्ये आता जे चाललंय सध्या ते इतिहासामध्ये कधी घडलेलं नव्हतं. भारताचा इतिहास तपासा, महाराष्ट्राचा इतिहास तपासा, असं कधी घडलेलं नव्हतं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेली ही भूमी, त्या छत्रपती शिवरायांच्या पुण्यभूमीमध्ये आपण इथे काम करत असताना तुम्ही सगळे मावळे, आता इथे अनेकांनी उल्लेख केला गद्दारांचा वगैरे. छत्रपतींच्या काळात गद्दारांचा कडेलोट केला जात होता, किल्ल्यावरून टकमक कड्यावरून फेकून दिलं जात होतं. पण आता गद्दारांचं करायचं काय? आता काय टकमक कड्यावरून आपल्याला फेकून देता येत नाही लोकशाहीमध्ये. आता काय करता येईल आपल्याला?
मताद्वारे. मतपेटी ही आपली बंदूक आहे, मतपेटी हाच आपला एक मोठा टकमक कडा आहे असं समजा आणि या मतपेटीतनं त्यांना आपण धडा शिकवायचा, हेच गद्दारांना उत्तर असतं, तेच उत्तर त्यांना महत्वाचं ठरणार आहे. आज एक चुणूक संबंध देशाने पाहिली. बारामतीमध्ये आज जे घडलं ते संबंध महाराष्ट्राने पाहिलं, मीडियाने दाखवलं. ज्याचं लक्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे आहे त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ट्रिपल इंजिन खोके सरकारचे सीएम आणि 2 डीसीएम अर्धे अर्धे त्या ठिकाणी नमो महारोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आले होते. त्या मेळाव्यात काय घडलं ते सबंध देशाने पाहिलं, ते तुम्हालाही त्याच्यातनं मोठा संदेश मिळतोय. त्या मेळाव्यात असं घडलं, आदरणीय पवार साहेब जेव्हा व्यासपीठावर आले तेव्हा खालून प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला, शिट्ट्या मारल्या सगळ्यांनी. पवार साहेब जेव्हा भाषणाला उठले तेव्हा सगळ्या शिट्ट्या आणि मोठा आवाज होता. मात्र या दोन अर्ध्या अर्ध्या डीसीएमला आणि सीएमला मात्र तेवढ्या टाळ्या शिट्ट्या मिळाल्या नाहीत. याच्यातनं जो काही संदेश जायचा तो संदेश गेलेला आहे. बारामती लोकसभा आणि Pune जिल्हा कोणाचा आहे हे त्या ठिकाणी त्या शिट्ट्यांनी आणि टाळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांची चेहरे पाहण्यासारखे होते. मित्रांनो, काय करायचंय आपल्याला? तीन मुद्दे आहेत महत्वाचे, जे तीन मुद्दे आपण लोकांना सांगितले पाहिजेत, बोललं पाहिजे. आपल्याला अंग झाडून काम करावं लागेल. खोटं बोल पण रिटून बोल ही भारतीय जनता पार्टीची नीती राहिलेली आहे मित्रांनो. यांनी ठरवलंय की आपल्याला जर का लोक सहज आपल्याकडे येत नसतील तर साम दाम दंड भेद वापरायचे. हे साम दाम दंड भेद वापरत असताना सुद्धा तुमच्यासारखे निष्ठावंत मावळे या ठिकाणी अजून इथे कार्यरत आहेत, स्वाभिमानाने इथे आहेत. म्हणून तुमच्या स्वाभिमानाकरता तुम्ही स्वतः तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. दुसऱ्या जोरदार टाळ्या वाजवायच्या. इथे सुप्रियाताई आहेत आणि संग्रामदादा थोपटे आहेत, या दोघांनी आपल्या बापाचा विचार सोडलेला नाही. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी संत तुकाराम महाराज सांगून गेलेले आहेत आपल्याला. पण भारतीय जनता पार्टीने ठरवलंय की आमच्याकडे तुम्ही येत नसाल तर तुम्हाला आम्ही त्रास देऊ, तुम्हाला बदनाम करू, आरोप करू, आरोप करून तुम्ही बदनाम झाले की पुन्हा तुम्हालाच आम्ही आमच्याकडे घेऊ. केतकावळ्यामध्ये ते बाठेच्या कार्यक्रमाला संग्राम दादांना आम्ही तिथे होतो, तिथेच दादांनी खुलासा केला त्या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात, कारण 2 दिवस आधीच अशोक चव्हाण तिकडे गेले होते. काय कमी होतं अशोक चव्हाणांना? त्यांच्या वडिलांचा विचार त्यांना पुढे टिकून ठेवण्याची हिंमत नव्हती का स्वाभिमान नव्हता? अरे अनंतराव थोपटे साहेब इथे आहेत, पवार साहेब या जिल्ह्यात आहेत, कधी दिल्ली पुढे झुकले नाही, त्यांची पोरं सुद्धा इथे कधी झुकले नाही.
थोपटे साहेबांचं भाषण ऐकलेला मी कार्यकर्ता आहे. आजही अंगावर शहारे येतात थोपटे साहेबांची भाषणं आठवली तर. नाही सोडला विचार गांधी नेहरूंचा, नाही विचार सोडला शिवशाहू फुले आंबेडकरांचा. किती संकट येऊ द्या, हे समोरचे लोक सांगतात आम्ही विकास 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 विकासासाठी तिकडे गेलो. मला त्यांचा जाहीर सवाल आहे, त्यांना याच्या आधी पण विचारलेलं आहे, ते माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांची उत्तरं देणार नाहीत कदाचित, पण तरी मी विचारत राहणार प्रश्न, कारण भारताचा नागरिक हा सर्व समान असतो. उगीच लोक आपली म्हणतात हो मोठ्यांना विचारायचे नसतं, अरे सगळे सारखेच आहेत. मतदानाचा अधिकार नरेंद्र मोदीला एकच शिक्का द्यायचा अधिकार आहे, इथल्या गरीब कष्टकऱ्याला एकच शिक्का द्यायचा अधिकार आहे, कोणाला 5 शिक्के द्यायचा अधिकार आहे का? आहे का असं काय? भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला समान हक्क, समान दर्जा, समान न्याय दिलेला आहे. का प्रश्न विचारायचे नाहीत? त्या ट्रिपल इंजिन खोके सरकारचे जे सीएम आहेत, जे 2 अर्धे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना मीडियाच्या माध्यमातून माझा जाहीर सवाल आहे. विकास विकास म्हणता तुम्ही तिघही ज्येष्ठ नागरिक जवळपास होत आलात, जवळपास दादा तर झालेलेच आहेत, 65 वय दादांचे, ज्येष्ठ नागरिक आहेत दादा. ते उगीच म्हणतात रोहित दादा बच्चा आहे, पवार साहेबांनी रिटायर हो आणि 73 वर्ष मोदीला पंतप्रधान करायचं आणि स्वतः 65 वर्षाचे. त्यामुळं या तिघांना माझा सवाल आहे, तुम्ही इतक्या वर्ष सत्ता भोगता, तुम्ही तिघांनी पण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा एखादी संस्थेचं तुम्ही रोपटं लावलं, एखादी संस्था तुम्ही स्थापन केली आणि तिचा वटवृक्ष केला, तुमच्या एखाद्या संस्थेचं नाव सांगा, तिघांनी पण सांगा. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात कुठली संस्था उभी केली आहे का माहिती तुम्हाला एखादी? एकनाथ शिंदेनी कुठला वटवृक्ष केला एखाद्या संस्था लावून? अजितदादांनी तरी लावला का एखादी संस्था उठते बारामतीत किंवा कुठं Pune जिल्ह्यात Bhor तालुक्यात लावलाय का? आणि ज्या संस्था त्या सगळ्या साहेबांनी काढल्यात. Bhor मध्ये संस्था त्या आमच्या अनंतराव थोपटेंच्या संस्था आहेत सगळ्या. याला म्हणतात रचनात्मक विकास. रचनात्मक विकासाची रोपटं या जुन्या नेत्यांनी लावली 60-70 वर्षामध्ये, ती फळं आम्ही चाकतोय, ती सुद्धा जर आम्हाला नीट खाता येत नसतील तर तुमच्यासारखा कृतज्ञ दुसरं कुणी नाही. कारण तुम्ही पळपुटी आहात, स्वाभिमान तुमच्यात नाहीये. आमच्या छत्रपती शिवाजी राजांचं तुम्ही नाव घेता, ज्या छत्रपती शिवाजीराजांचं नाव घेता त्या शिवाजीराजांचं कोणतं तत्व तुम्ही पाळलं? एक तत्व सांगा फक्त. शिवाजीराजांचा स्वाभिमान तरी तुम्ही कधी पाळला का? अंगी आहे का तुमच्याकडे स्वाभिमान? या तिघांच्याकडे स्वाभिमान आहे का? दिल्ली पुढे 100 वेळा झुकतात हे, यांना निर्णय घ्यायचे सुद्धा अधिकार नाहीत. सारखं विचारावं लागतं दिल्लीहून काय असेल ते. तुम्हाला आठवत असेल 3 महिन्यापूर्वीचा किस्सा, पालकमंत्री अजितदादाला करत नव्हते, दिल्लीला जाऊन आले मग पालकमंत्री केलं. काय प्रकार आहे? विकास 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 म्हणजे कशाला विकास म्हणतात?
विकास म्हणतात इथं जे काय उभं राहिलंय ना Pune जिल्ह्यामध्ये, याची तुलना महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यावर इतर राज्यात जाऊन बघा, मग Pune जिल्ह्याचं महत्व कळतं आपल्याला. या Pune जिल्ह्याचा विकास केलाय ना, मग ते MIDC असतील, साखर कारखाने असतील, शिक्षण संस्था असतील, याच्यात कोणाची मुलं शिकतात, कोणाची मुलं नोकऱ्या करतात. आज तिथं महारोजगार मेळावा घेतला, 100 कंपन्या बोलावल्या, प्रत्यक्षात 20च कंपन्या होत्या. त्या 20च कंपन्या सुद्धा पवार साहेबांनी जे बारामतीत MIDC आणली त्या MIDCतल्या होत्या सगळ्या. ज्यांना नोकऱ्या लागणार आहेत त्या सुद्धा परमनंट लागणार नाहीत, टेम्पररी नोकऱ्या आहेत. लोकसभेची निवडणूक संपली की यांना परत घरी पाठवतील. आमच्या तरुणांची दिशा फसवता, आमच्या मराठ्यांना तुम्ही फसवलं आरक्षणाच्या नावाखाली. त्या मनोज जरांगे पाटला एक साधा कार्यकर्ता, त्याची SIT लावता. अरे ज्या छत्रपती शिवाजीराजांच्या नावाने तुम्ही राज्य करता, मुख्यमंत्र्यांनी शिवरायांच्या पायाला स्पर्श करून, पुतळ्याला स्पर्श करून शपथ घेतली, त्या शिवस्मारक समुद्रामध्ये बांधणार म्हणून देशाच्या प्रधानमंत्र्यांनी येऊन तिथं कोट्यवधी रुपये खर्च केले, जलपूजन भूमिपूजन केलं, कुठे ते स्मारक? हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे आपण. 2000 रुपये शेतकऱ्यांना पाठवता अकाउंटवर, त्याच्या पुन्हा मेसेज येतात तुम्हाला दिले बरं का, आम्हाला काय भीक देता का तुम्ही? वर्षामध्ये 6000 रुपये देता आणि आमच्याकडनं 60,000 घेता. ते 60,000 कसे माहिती आहेत का? युरियाची गोण केवढ्याला होती 2014ला? युरियाची गोण
200 रुपये.
शेतकरी आहेत का नाही ते?
200 रुपये.
2014ला युरियाची पिशवी केवढ्याला होती, आता केवढ्याला आहे?
200 रुपये. 350.
त्यावेळेस 50 किलोची होती, आता 45 किलोची आहे. त्याच्याबरोबर दुसरं काहीतरी घ्यावं लागते अजून. सुपला घ्या, कुठलीही खतं बियाणे घ्या, त्याच्या किमती दुप्पट झाल्या.
ओरिजिनल नाही आणि ते.
डिझेल पेट्रोल 2014ला किती होतं? त्यावेळेस ते स्मृती इराणीबाई घेऊन येत होते सिलेंडर आंदोलनाला. 400 रुपयाचा सिलेंडर आता केवढ्याला आहे? डिझेल पेट्रोलचे भाव किती वाढले? हे प्रश्न विचारायचे नाहीत का? त्याच्यावर बोला ना तुम्ही कुणीतरी. ते बोलणार नाही, पण आपण बोलावं लागेल. आपल्याला सोशल मीडियातला प्रश्न विचारावे लागतील रोज. ते काही बोलले आभेवा ते मुद्द्यावर कधीच बोलणार नाही. तुम्ही शिक्षणाचं काहीतरी बोलायला लागला ना, ते राम मंदिर सांगतील. तुम्ही आरोग्याचं काहीतरी बोलायला लागला, ते तिसरं काहीतरी अजून ते पुलवामाचं काहीतरी तिसरं सांगतील, सैन्याचं काहीतरी. तुम्ही जे बोलाल त्याच्यावर ते कधी बोलणार नाही. त्यांना प्रश्न विचारा, पुलवामामध्ये आमचे सैनिक 42 मारले गेले, त्याची चौकशी का झाली नाही अजूनपर्यंत? आमचे सैनिक मारले गेले, त्याची चौकशीची मागणी करतोय देश. कुठून आणतो RBS तिथे? का नरेंद्र मोदी 56 इंच छाती का सांगत नाही? नरेंद्र मोदींना आमचा जाहीर सवाल आहे, तुम्ही 10 वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेऊ शकत नाहीत. इतके पत्रकारांना का घाबरता? एक सुद्धा आधीचे पंतप्रधान काढून बघा, सगळे पंतप्रधान दर 3 महिना एक तरी पत्रकार परिषद घ्यायचे दर 3 महिन्यात. आता 10 वर्षात एकही पंतप्रधानांनी आपल्या पत्रकार परिषद घेतलं नाही. पत्रकार मंडळ तुम्हाला ते फार घाबरतात पत्रकारांना. पंतप्रधान आम्हाला घाबरत नाही, पण पत्रकारांना फार घाबरतात.
हे काय प्रकार आहे? स्वातंत्र्य इथं राहिले की नाही आता चर्चा आहे चालू देशभर. आज विरोधी पक्षाच्या लोकांना बदनाम करून स्वतः पक्षात घ्यायचं, दरोडे टाकतायत पक्षावर, लोकांना जेलमध्ये टाकतायत, तिकडे केजरीवालांच्या पक्षातले लोक जेलमध्ये टाकतायत, सगळीकडे चाललाय दणका त्यांचा. विरोधी माणूस पकडायचा आणि जेलमध्ये टाकायचा, प्रत्यक्षात सिद्ध काहीच होत नाही. आणि आता आपल्याला 2024ची निवडणूक आहे ना, ही आधीच्या कुठल्याही निवडणुकीपेक्षा आगळी वेगळी निवडणूक आहे. भारताच्या इतिहासातली पहिली महत्वाची निवडणूक आता आहे, कारण लोकशाहीच धोक्यात आहे. इथं सुप्रियाताई खासदार व्हायच्यात का, संग्रामदादा आमदार व्हायच्यात का, एवढ्या पुरता प्रश्न मर्यादित नाही आता मित्रांनो. आता आपलं संविधानच धोक्यात आहे. आज निवडणूक आयोगाबद्दल शाळेतल्या मुलाला जरी विचारलं की आपल्या देशाचं निवडणूक आयोग कसं काम करतंय, विचारा, शाळेतली मुलं सुद्धा सांगतील की निवडणूक आयोगावर आमचा भरोसा नाही. हे काय प्रकार आहे? कितीतरी प्रश्न आहेत, कितीतरी मुद्दे आहेत. सुप्रियाताई सुळे संसद रत्न होतात, महासंसद रत्न ठरतात. तिथं भाषण करायला अक्कल लागते, अभ्यास लागतो, भाषेवर प्रभुत्व लागतं. तिथे येण्यागबाळ्याचं काम नाही. सुप्रियाताई जेव्हा तिथे बोलतात तेव्हा आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाची छाती फुगून येते हो. कारण त्यांना आमच्या सुप्रियाताई तिथे काय बोलतात हे इथल्या लोकांना काय त्यांना त्या विरोधकांना समजत पण नसेल कदाचित. थांबा 2 मिनिट, मागून हात लावतो. गाडी चढायला लागले की मध्येच ब्रेक लागले की गोठाळा होतो. बोलू का? नाही, त्यांना काळजी असते, दादांना जायचंय, ताईंना जायचंय, ते तुमची काळजी करतात. 3 लोक बोलायचे, मी 2च मिनिटं घेतो. मी पुन्हा कधीतरी मी सारखा येणार आहे तुमच्याकडे, काय काळजी करू नका. शेवटची 2 मिनिटं घेतो आणि थांबतो, 2च मिनिटं घेतो. आपल्याला काय करायचं नेमकं? आपला सोशल मीडिया आपल्याला प्रभावीपणे वापरायचा आहे. आपण वाढदिवस करतो आपल्या मित्रांचे, पाहुण्या रावळ्यांचे, पण आता जरा प्रश्न त्या सोशल मीडियातनं टाका, व्हायरल करा. त्यांना प्रश्न विचारणारे व्हिडिओ छोटे छोटे आपल्या सोशल मीडियातनं खूप येतात, ते व्हायरल करा, घराघरात जाऊ द्या. महागाईबद्दल प्रश्न विचारायला शिका. आपली तरुण पोर आहेत, शिकल्यात सवरल्यात, पण त्यांना नोकऱ्या नाहीत. बेरोजगारीबद्दल आपल्याला बोलावं लागेल. जातीवाद इथे वाढवलाय, मराठा ओबीसी मध्ये वाद वाढवलाय त्यांनी. ओबीसीना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे. आरक्षणावर मला अर्धा तास स्वतंत्र बोलता येईल, पण आता वेळ नाही, मी बोलणार नाही, पुन्हा येईल केव्हा तरी. पण आरक्षणाच्या नावाखाली इथे जाती जातीमध्ये त्यांनी तेढ केला, कारण त्यांना इथे कळत नाही आता काय करायचं. म्हणून ही जात तरी आपल्या बरोबर येईल, ती जात तरी बरोबर आपल्या येईल. धनगर समाजाला सुद्धा त्यांनी फसवलं, पडळकर सारख्यांना हाताशी धरलं. पण सुप्रीम कोर्टात जे काय चाललं होतं किंवा विधानसभेत लोकसभेत सुप्रियाताई तिथं विचारत होत्या, राज्य सरकारचा प्रस्तावच तिथं गेलेला नाही अजून केंद्रात. कसं धनगरांना आरक्षण मिळणार? हायकोर्टातला निकाल विरोधात गेला, त्यामुळे धनगरांना फसवलं, ओबीसींना फसवलंय. आणि ओबीसींना आरक्षण दिलं कोणी? पवार साहेबांनी दिलं 94च्या GR मध्ये. ती त्याच्यावर कुणबीला आरक्षण होतं. कुणबीला जे आता आरक्षण आहे ना, ते 94 साली जो GR काढला पवार साहेबांनी, त्याच्यात कुणबी आरक्षण आहे. तेव्हापासून कुणबीची सर्टिफिकेट मिळतात, ज्यांनी पुरावे दिले त्यांना मिळाले 40 वर्षात. हे लक्षात घ्या.
तेच NT VJNT आरक्षण धनगरांना वगैरे पवार साहेबांनीच दिले. काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात हे सगळे निर्णय झालेले आहेत. त्यामुळं ही सगळी जी केलेली कामं आहेत ही आपली कामं आहेत. समोरच्यांना माझं एकच सांगणं आहे फक्त अजितदादा आणि त्यांच्या मित्रमंडळाला की तुम्हाला जर विकासावरच गप्पा मारायच्या असतील 2 जुलै 23 नंतर, 2 जुलै 2023 नंतर तुम्ही काय केलं ते सांगत राहा, आधीचं काही सांगू नका. आधी आमच्या पक्षाने आणि आमच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं आहे. पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्हाला मंत्रिपद सगळ्यांना मिळाली होती, त्यामुळे आधीचं काय सांगू नका. खूप काय सांगण्यासारखं मी स्वल्पविराम देऊन ठेवतो. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रियाताईंना आधीचे वक्ते म्हणाले की मागच्यापेक्षाही जास्ती मतं मिळतील. ही चांगली गोष्ट आहे, आम्हाला बरं वाटतं प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना. सुप्रियाताई हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. एकट्या ताई पुढच्या 50 खासदारांचे इतकं काम करतात. एवढा मोठा खासदार देशातला मला एक दाखवा की ज्याचा संपर्क गावच्या झेडपी सदस्यापेक्षा जास्ती संपर्क आहे ताईच्या तालुक्यात. तुमच्या तालुक्यात किती वेळा ताई येतात? एखादा महिना खाली गेला सारखंच चालू आहे दौरा, वाडी वस्ती कुठेही ताई जातात. ताईचं फेसबुकवर सगळं डेटा आहे, सगळा जाहीरपणे जे काय असेल ते. कशाला खोटं बोलायचे त्यांना, कारण त्यांना काही लपवायचं नाही, त्यांच्या मागे ईडी बिडी काहीच करत नाही त्यांना. त्यामुळे संग्राम दादा आणि ताई या दोघांचं महत्व खूप आहे. यांनी बापाचा विचार सोडला नाही, ही फार मोठी गोष्ट आहे. ही विकत मिळत नाही बरं का, हे तत्व विकत मिळत. संग्राम दादाला मंत्रीपद मिळत होती ना, कुणी अडवलं संग्राम दादाला चांगलं माहितीये, कुणी पायात पाय घातला. संग्राम दादाच्या मंत्रीपदात कुणी पायात पाय घातला दादाला चांगलं माहितीये. त्यामुळं संग्राम दादा आणि सुप्रियाताईंनी आपल्या वडिलांचा जो पुरोगामी विचार आहे, सर्व धर्म समभावाचा विचार आहे, हा सगळ्या पद्धतीचा विचार आहे, विकासाचा विचार आहे, तो जपलेला आहे, स्वाभिमान जपलेला आहे. दिल्ली पुढे दोघं झुकले नाहीत म्हणून यांना आपण सगळेजण मिळून ताकद देऊया. पुढचे 2 महिने आपण सगळ्यांनी कष्ट घेऊया. 2 तास जरी रोज पक्षासाठी काम केलं, पुष्कळ प्रचार आपल्या हातून होऊ शकतो. आपल्या वाडी वस्तीवर पाहुण्या रावळ्यांना, नात्या गोत्यांना सगळ्यांना सांगा, भेटा आणि आपल्याला ही तुतारी मात्र स्वाभिमानाची एकदा वाजूनच परत एकदा दाखवायची आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.